सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे पन्नासवी किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेने एक नवीन उदाहरण निर्माण केले आहे, ज्यात एक पत्नीने आपल्या पतीला जीवनदान देण्यासाठी त्याला आपली किडनी दान केली आहे. बाळापूर येथील अठ्ठावन्न वर्षीय शेख मेहबूब शेख अहमद यांना किडनी आजाराने त्रस्त असताना त्यांची पत्नी नजीमा बी शेख यांनी आपली एक किडनी त्यांना दान केली. नऊ महिन्यांपासून रुग्ण किडनीच्या आजाराने त्रस्त होते, परंतु पत्नीच्या दानाने त्यांना जीवनदान मिळाले आहे. या शस्त्रक्रियेच्या यशस्वीरिते हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्स आणि तज्ज्ञांचा अत्यंत महत्त्वाचा हात आहे. ही शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत विनामूल्य केली गेली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रणीत काकडे, किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय amravati येथे यशस्वीरित्या पन्नासवे किडनी ट्रान्सप्लांट सर्जरी पूर्ण झाली होती. त्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट रेसिपियंट आमचे शेख मेहबूब शेख अहमद बाळापूर येथील रहिवासी असून नजमा बी त्यांच्या पत्नी यांनी त्यांना किडनी डोनेट केली. यासाठी संपूर्ण परिवार विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय amravati यांचे वैद्यकीय अधीक्षक doctor Amol Narote sir, O S D doctor Mangesh Mende sir व इतर प्रशासकीय अधिकारी, त्यासोबतच युरोलॉजी टीम, ॲनेस्थेशिया टीम व इतर nephrologist, O T sister in-charge Tayde sister व त्यांचे टीम, त्यासोबतच के के टी I C यूच्या sister in-charge Raut sister व त्यांची पूर्ण टीम यांच्या प्रती आभार व्यक्त करू इच्छितात. आणि ही शस्त्रक्रिया विनामूल्य आपल्या हॉस्पिटलमध्ये, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केल्या जाते व जास्तीत जास्त रुग्णांनी त्याचा फायदा घ्यावा हीच आमची विनंती. धन्यवाद.
आता पन्नासवी किडनी प्रत्यारोपणाच्या यशस्वी शस्त्रक्रियाचा टप्पा पार झाला असून रुग्णांनी आपल्या कुटुंबियाच्या माध्यमातून एक दुसऱ्याला जीवनदान दिले आहेत. हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या यशस्वी कार्याचे प्रतीक आहेत. शस्त्रक्रिया रुग्णांसाठी एक नवा आशेचा किरण ठरली आहे.